विरोधकांनी
सरकार गेले 7 वर्ष आमचं नाही, आता पुढचे 5 वर्ष तर आमचं राहणारच नाही. माझं तर एक मत आहे की आमच्या जवळचा असो, आमच्या पार्टीचा असो, कुठलाही असो, जो कुठला असेल, जर तो व्यक्ती त्या ठिकाणी गुन्हेगार असेल तर गुन्हेगारीला जात नसती, धर्म नसतो, पार्टी नसते, विचार नसते, तो गुन्हेगार हा गुन्हेगार असतो आणि सामान्य लोकांवर अन्याय करणारा तो व्यक्ती असतो. त्यामुळे कुठल्याही पक्षाचा असो, कुठल्याही समाजाचा असो, गुन्हेगार हा गुन्हेगार असतो आणि त्याला तिथं शिक्षा ही झालीच पाहिजे अशी आमची सगळ्यांची भूमिका आहे.
मात्र त्या प्रकरणामध्ये अनेक आरोपी जे आहेत ते फरार आहेत अजूनही.
सगळे जे कुठले असतील, आता होम मिनिस्टर साहेब देवेंद्र फडणवीस साहेब बनलेले आहेत, आता त्या ठिकाणी त्यांनी जर पुढाकार घेतला आणि चांगले अधिकारी त्या त्या जिल्ह्यामध्ये जर आणले तर मला असं वाटतं की न्याय मिळाल्याशिवाय राहणार नाही.
काय मागणी करताय CID चौकशी वगैरे?
CID वगैरेतून काय होणार आहे याच्यात मी हेच तुम्हाला सांगतोय, जोपर्यंत पारदर्शक पद्धतीने ज्युडिशियल एन्क्वायरी होणार नाही, नाहीतर एखादा असा अधिकारी ज्याच्यावर लोकांचा तिथं विश्वास आहे, एखादा चांगला अधिकारी बीड जिल्ह्यामध्ये आणला तो 2 महिन्यापेक्षा जास्त का टिकत नाही असा प्रश्न कधी तुम्ही केलाय का कोणाला? असे काही अधिकारी येतात ते जी सर जी सर करतात, बाकी काहीच कुठं करत नाहीत. आता मग इथं पत्रकार म्हणून उद्या एखादा पत्रकारावर जर अन्याय झाला तर तुम्ही आवाज उठवणार का नाही? आणि हे इथं थांबत नसतं, हा गुंडाजाज वाढत जातो. आता जेव्हा या कंपनीमध्ये 6 तारखेला जेव्हा हे सगळे गुंड लोकं आले होते, जो कुले असेल, चाटे असेल, जो कुणी असेल, तेव्हा त्याला तिथं संतोष अण्णा व तिथं इथे काही चांगले होतकरू 25 एक पोरं आली होती आणि तिथं सोनवणे नावाच्या ज्या वॉचमॅनला मारलं गेलं होतं, म्हणजे हाणामारी झाली होती, त्यांनी त्या ठिकाणी त्या गुंडाला बाहेर काढलं. आता गुंडाला बाहेर काढल्यानंतर गुंडाचा इगो हर्ट झाला, कारण का त्याचं कशावर चालतं तर दहशतीवर चालतं. तिथं एखाद्या सरपंचनी गुंडाला बाहेर काढलं तर म्हणजे त्याची दहशत संपली आणि ती दहशत परत बसवण्यासाठी दुर्दैवाने अण्णाचा मर्डर तिथं झाला आणि अतिशय वाईट पद्धतीने झाला. म्हणजे परत एकदा दहशत बसवण्याचा प्रयत्न जर गुंड करत असतील तर तो मोडून काढण्याची जबाबदारी इथं असणाऱ्या लोकांची आणि प्रशासनाची आहे आणि नेत्यांची आहे असं आमचं सगळ्यांचं मत आहे. कोणाचीही पाठराखण करू नका, कोण कुठला असू द्या व्यक्ती, कोण किती कोणाचा जवळ असू द्या, त्याच्यावर कारवाई झालीच पाहिजे.
बीडमध्ये बनावट नोटांचं प्रकरण झालं होतं, त्या आरोपीकडनं 12 राऊंड फायर करून गोळीबार करण्यात आला आणि त्यांच्यासोबतचे फोटो जे आहेत ते संदीप भैयांचे व्हायरल करण्यात आले होते विरोधकांकडनं. नेमकं काय वाटतं तुम्हाला?
हे बघा, गोळीबार करणारा व्यक्ती असू द्या, काल परवा मला असं कळालं की तो कुठंतरी खोटी दारू बनवण्याचा कारखाना कुठेतरी सापडलेला आहे. अरे धरा ना ह्यांना, टाका ना आत आणि करा ना कारवाई. तुम्ही जर कारवाईच करणार नसाल आणि गुंडाशाहीला तुम्ही जर वरदहस्त तिथं देणार असाल, म्हणजे बघा विरोधाभास तिथं की परभणीला तिथं सामान्य लोकांना घराबाहेर काढतायत केसाला पकडून, पर महिलांना बाहेर काढलं आणि इथं एका मोठ्या नेत्याच्या जवळच्या व्यक्तीला वाचवण्यासाठी किती खटाटोप तिथं केला जातो. त्यामुळे कुणी असू दे, गोळीबार करा, नाही तर तुम्ही तिथं दारू खोटी विका, गुन्हेगार हा गुन्हेगार असतो, त्याला तुम्ही धरा आणि त्याच्यावर कारवाई झालीच पाहिजे.
कशामुळे अशा पद्धतीच्या वेगवेगळ्या मागण्या केल्या जातात?
हे बघा, तुम्ही पत्रकार आहात, कोकणामध्ये अशाच एका पत्रकाराचा मर्डर झाला, SIT झाली, काय झालं ते SITचं, काय मिळालं तुम्हाला ते SITतून?
प्रत्येक जणाकडून वेगवेगळं.
तसंच जे महाराष्ट्र भूषण पुरस्कार दिला गेला त्याच्यामध्ये SIT झाली, काय मिळालं ते SITमधून?
तिथं जेव्हा लाठीचार्ज झाला होता, काय सामाजिक कार्यकर्ता SIT झाली, कोणाचं नाव पुढं आलं, आलं का नाव काय पुढं? जेव्हा बीडमध्ये तिथं जेव्हा दंगल झाली होती, SIT form केली, आला का रिपोर्ट तुमच्या हातामध्ये? त्यामुळे आपल्याला काम चालव करायचं असेल ते SIT form करायची, त्याच्यातून एखाद्या व्यक्तीला जवळचा असेल तर त्याला निर्दोष हे करायचं. अरे पण हे तर सामान्य लोकं राहणार आहेत ना, आम्हीसुद्धा कदाचित इथं कमी येत असू, पण हे लोक इथं राहतात. अरे इथलीच लोकं जर घाबरलेली असतील, भयभीत असतील, या जिल्ह्याचे भूमिपुत्र असताना सुद्धा या लोकांना जर भीती वाटत असेल तर या भीतीला कुठंतरी काढण्याची जबाबदारी सरकारची. आम्ही काय म्हणतोय की तिथं देवेंद्र फडणवीस साहेबांनी या जिल्ह्याचं पालकमंत्री पद त्या ठिकाणी घ्यावं आणि स्वतः ते होम मिनिस्टर असल्यामुळे इथं जे सगळे अधिकारी आहेत, काही अधिकारी तर अधिकारी आहेत का नाही का कोणाच्या खिशात हे सुद्धा कळत नाही, एकदम कडक IPS अधिकारी तिथं आणा, तिथं तुम्ही बसवा आणि निलंक म्हणजे ज्यांच्यावर कुठला कलंक नाही असे अधिकारी तुम्ही आणा, मग बघा या जिल्ह्यामध्ये सगळेच नीट सरळ होत आहेत का नाही आपल्याला बघायला मिळेल.
दादा, परळीमध्ये आंधळे.
दिलं आणि ते असंही म्हणाले की एखाद्या मंत्र्यावरती असे आरोप करणं योग्य नाही.
माझं एकच मत आहे, मी मंत्र्याच्या बाबतीत बोललो आहे का? वाल्मिक कराड काय मंत्री झाला का, का जिल्हा होम मिनिस्टर झाला का काय म्हणाला? वाल्मिक कराड एक सामाजिक कार्यकर्ता आहे आणि त्याच्याबद्दल अनेक कंप्लेंट आहेत, म्हणजे त्याच्या विरोधात नसल्या तरी त्यांची जी काही टोळी आहे त्यांचं नाव जर पुढे येत असेल आणि ज्या कंपनीने FIR कोणाच्या विरोधात केला खंडणीच्या बाबतीत, वाल्मिक कराड. आता वाल्मिक कराडांच्या विरोधात जर त्या कंपनीने तिथं FIR केला असेल 2 कोटी खंडणी मागण्याचा आणि त्याच्यामध्ये जी नावं आहेत तीच नावं इथं मग सुद्धा जर दिसत असतील, म्हणजे या नावामध्ये आणि वाल्मिक कराडमध्ये काही ना काही तिथं संबंध आहेत, ते संबंध कुठंतरी पुढे आले पाहिजे. त्याच्यामध्ये मोबाईल तुम्ही चेक करा आणि तो कुठला रिपोर्ट असेल ना तो सरसकट लोकांसमोर तो आलाच पाहिजे. आणि SITला काय होईल असं मला वाटत नाही. याच्यामध्ये ज्युडिशियल एन्क्वायरी नाही तर पारदर्शक पद्धतीने एखाद्या ज्याच्यावर कलंक नसणारा एखादा अधिकारी याला ही जबाबदारी त्या ठिकाणी द्या आणि तो अधिकारी कुठला कसा निवडायचा हा खासदार आणि आमदार यांना ती जबाबदारी आणि लोकांना जबाबदारी द्या. ते जे कुठले माजी अधिकारी असतील त्यांना ते निवडलं जाईल, पूर्णपणे अधिकार त्यांना द्या, मग तुम्हाला दूध का दूध पाणी का पाणी याच्यामध्ये झाल्याशिवाय राहणार नाही.
दादा
पवार साहेब, रोज याच्यामध्ये वेगवेगळ्या चौकशीची मागणी.
घडल्याचं सांगितलं जातंय, कसं बघता याच्यात?
कसला आर्थिक व्यवहार, काय पुरावे आहेत तुमच्याकडे? त्याच्याचबरोबर आमचं असं मत आहे की हे काय 7 आरोपी आहेत त्यांचे फोन तपासा आणि SIT करून चालत नसतो. SIT अशा अनेक झालेल्या आहेत. तुम्ही जर बघितलं तर जेव्हा महाराष्ट्र भूषण पुरस्कार दिला गेला, 16 सामान्य लोकांचा मृत्यू त्याच्यामध्ये झाला, SIT झाली, काय झालं 2 वर्षामध्ये त्याच्यामध्ये? त्याच्याचबरोबर आपण जर बघितलं तर अशा विविध प्रकारच्या SIT झालेल्या आहेत. कोकणामध्ये एका पत्रकाराचा मर्डर झाला, SIT झाली, काय झालं ते SITचं काय निघालं त्यातून? आता अधिवेशनामध्ये SIT करू सांगणं म्हणजे हा पर्याय नाही, न्याय मिळायला पाहिजे. 2-2 3-3 5-5 वर्ष SIT form करूनसुद्धा काही न्याय मिळत नाही. आणि याच्यात मग आमच्या सगळ्यांचं मत आहे की कुठंतरी एक न्यायालयीन चौकशी झाली पाहिजे, नाही तर ज्युडिशियल एन्क्वायरी याच्यामध्ये झाली पाहिजे. एखादा असा अधिकारी तुम्ही घ्या, नाही तर एखादा तुम्ही जज असा घ्या ज्याचं नाव कुठेही त्याच्या नावाला डाग नसावा, अशा व्यक्तीच्या खाली तुम्ही हा तपास तिथं द्यावा. हे सगळे जे फोन आहेत, हे जे काय कोणी कोणी कोणाला फोन केलेत, हा सगळा पब्लिकच्या समोर आणा. SIT स्वतःकडे ठेवते, पब्लिकच्या समोर आणा, पब्लिकला कळू द्या कोणी कसा फोन केला, कोणाला फोन केला, कोण कुठं होतं, कोण कुठल्या टावरच्या जवळ होतं, कोण जवळ होतं का नव्हतं, हे सगळ्या गोष्टी दूध का दूध पाणी का पाणी त्या ठिकाणी होईल. बानगर या कुटुंबाच्या बाबतीतसुद्धा जो अन्याय तिथं झाला तेही त्या ठिकाणी समोर येईल. असे बरेच कुटुंबीय आहेत ज्यांनी कदाचित भीतीपोटी तिथं कुठेही FIR केला नाही, असे अनेक लोक आहेत. हे सगळे विषय बाहेर येण्याची तिथं जरूरत आहे. त्यामुळे पैशाचं अहो अण्णाच्या बाबतीत तुम्ही जर अभ्यास केला, भाजपचा एक कार्यकर्ता आहे आणि ह्यांच्याबद्दल बोलायचं झालं, पक्षाचंच बोलायचं झालं, त्याच्यावर सामाजिक कार्यकर्ता म्हणून या सरपंचाचं काम इतकं चांगलं होतं की माझ्या ऑफिसमधून सुद्धा अनेक लोक इथे येऊन त्यांनी केलेलं कार्य जे पाण्याच्या बाबतीत असेल, नाहीतर इथं या गावाला अनेक त्यांनी बक्षिसं मिळवून दिलेली, असा एक चांगला व्यक्तिमत्व, चांगला सरपंच लोकांच्या हितासाठी काम करतो. तसंच ही जी मोठी कंपनी इथं जी आली, ज्याच्याकडनं 2 कोटी रुपये हे कुणी मागितले, वाल्मिक कराडांनी मागितले. आता 2 कोटी रुपये वाल्मिक कराडांनी ज्या कंपनीकडनं मागितलं, त्या कंपनीकडनं या संतोष आप्पाली काय मागितलं होतं, तर त्यांनी एवढंच मागितलं होतं की दलित समाजाच्या 2 कार्यकर्त्यांना मात्र तिथं नोकरी म्हणून, वॉचमन म्हणून तुम्ही त्या घ्या, आणि त्यांना तिथं न्याय मिळाला. म्हणजे कुठंतरी एखाद्या व्यक्तीचा, जो व्यक्ती आज आपल्याबरोबर नाही, त्याचं नाव अप्रत्यक्षपणे फक्त तुमच्या जवळच्या कार्यकर्त्याला, एका गुंडाला तुम्ही सेफ करण्यासाठी नाही तर त्याला वाचवण्यासाठी सामाजिक कार्यकर्त्याचं नाव जर तुम्ही खराब करत असाल तर जनता हे माफ करणार नाही.
संदीप.
कैलासवासी संतोष अण्णा देशमुख यांना श्रद्धांजली वाहण्यासाठी व तसंच परिवाराला भेटण्यासाठी आम्ही सर्वजण आलेलो आहोत. इथं आल्यानंतर इथं असणारे ग्रामस्थ, त्यांचे नातेसंबंध यांच्याशी चर्चा केल्यानंतर व तसंच
ह्यांना पलीकडे सरकव.
सर्व सामाजिक कार्यकर्ते व विविध पक्षाचे प्रमुख पदाधिकारी यांच्याशी संवाद साधल्यानंतर जी घटना काही दिवसांपूर्वी या जिल्ह्यामध्ये घडली त्याचा निषेध सर्वसामान्य लोकांनी अख्ख्या महाराष्ट्र देशामध्ये तिथं केला. अतिशय भीतीदायक अमानवी घटना ही 9 तारखेला घडली. याच्यामध्ये खोलात जर आपण गेलात तर एक खूप मोठं रॅकेट आपल्या सगळ्यांना बघायला मिळेल. खरं तर 9 तारखेला जी गोष्ट घडली त्याच्यामध्ये मोठ्या मोठ्या लोकांचा हात आहे. आता सामान्य लोकांनासुद्धा हे पटलेलं आहे.
काही महिन्यांपूर्वी जी विंडमिलची कंपनी आहे त्या विंडमिलच्या कंपनीने वाल्मिक कराड यांच्या विरोधात खंडणीचा एक FIR त्या ठिकाणी दाखल केला होता आणि वाल्मिक कराडांबरोबर जे घुले, चाटे असे काही ठराविक लोकांची नावं घेतली, तीच नावं santoshdeshmukh यांच्या मृत्यूच्या दिवशी आणि त्यांना मृत्युमुखी पाडण्यासाठी हेच लोक त्याच्यामध्ये होते असं कुठेतरी आता सिद्ध होतंय. त्यामुळे हे 7 जण आणि दुर्दैव असं त्यातल्या 3 जणांना पकडलं, 4 जण अजूनसुद्धा फरार आहेत आणि या 7 जणांबरोबर त्यांचा मुख्य आरोपी, नाहीतर आपण ज्याला मास्टर माइंड म्हणतो, जे लोकांशी चर्चा केल्यानंतर ते एकच नाव पुढे येते, ते म्हणजे वाल्मिक कराड. त्यामुळे इथं असणाऱ्या लोकांची इच्छा आहे आणि मागणी आहे आणि महाराष्ट्राची बीड जिल्ह्याची मागणी आहे की काही झालं तरी हे 7 गुन्हेगार आणि त्यांच्याबरोबर वाल्मिक कराड नावाचा जो मोठा गुन्हेगार आहे त्यांना लवकरात लवकर पकडलं जावं आणि ज्या पद्धतीने क्रूर पद्धतीने याचा मर्डर, आपल्या अण्णांचा मर्डर त्या ठिकाणी झाला, त्याच्यामध्ये 302 हा कलमसुद्धा म्हणजे मर्डरचा कलमसुद्धा वाल्मिक कराडवर त्या ठिकाणी टाकण्यात यावं अशी लोकांची तिथं मागणी आहे. खरं तर तुम्ही बघितलं काही महिन्यांपूर्वी बानगर जावाचं एक कुटुंब, त्यांच्यावरसुद्धा अशाच पद्धतीने अन्याय झाला आणि हे फक्त 2-3 नावं नाहीत, तुम्ही जर खोलामध्ये गेला तर सर्व समाजाच्या लोकांवर अशाच पद्धतीने अन्याय हा केला गेला आहे. म्हणजे इथे सामान्य लोकांवर अन्याय झाला, पण एक कुठला तरी मोठा नेता नाहीतर इथं असणारा सामाजिक कार्यकर्ता जो स्वतःला म्हणतो काही नेत्यांचा जवळचा असल्यामुळे त्याला पकडलं जात नाही आणि तिथंच परभणीला सामान्य लोकांच्या घरामध्ये जाऊन पोलीस पार सामान्य लोकांना घराबाहेर काढून, महिलांना घराबाहेर काढून तिथं लाठीचार्ज करतात. म्हणजे एवढा विरोधाभास, म्हणजे तुमच्याकडे सत्ता असेल, तुमच्याकडे ताकद असेल, तुमच्याकडे पैसा असेल आणि तुमच्याकडे गुंड असतील तर मग कुठेही तुम्हाला हात लावला जाणार नाही. हा जो विरोधाभास आणि हा भेदभाव या भागामध्ये जो त्या ठिकाणी आपल्याला जाणवतो, याच्याबद्दल प्रशासनाला कुठेतरी पुढाकार हा घ्यावाच लागेल. 6 तारखेला ज्या पोलीस प्रशासनाने अण्णांचा आणि त्याच्याचबरोबर सोनवणे नावाचे जे वॉचमन होते त्यांचा गुन्हा दाखल करून घेतला नाही, अशा पोलिसांवर सुद्धा कारवाई झालीच पाहिजे. 6 तारखेला जर गुन्हा दाखल झाला असता तर ही दुर्दैवी घटना जी 9 तारखेला झाली ती घडली नसती. त्यामुळे काही प्रमाणात नाही तर मोठ्या प्रमाणात पोलीस प्रशासनसुद्धा जबाबदार आहे. तसंच काही मोठ्या नेत्यांच्या जवळची काही लोकं याला जवळची आहेत असं आपल्याला कुठेतरी म्हणावं लागेल. त्यामुळे अण्णाला न्याय मिळाला पाहिजे. जशी भूमिका त्यांच्या कुटुंबाची आहे तशीच भूमिका आमचीसुद्धा आहे. खासदार साहेब तसंच आमदार साहेब स्वतः दोघं याच्यामध्ये लक्ष देऊन आहेत. सर्व सामाजिक कार्यकर्ते या विषयामध्ये लक्ष देऊन आहेत. यात कुठलंही राजकारण न होता, कुठल्याही प्रकारचा भेदभाव न होता, कुठल्याही ताकदीच्या समोर न नरमता अण्णाला न्याय मिळालाच पाहिजे अशी आमच्या सगळ्यांची भूमिका आहे. तसंच संदीप भैया क्षीरसागरांनी आज अधिवेशनामध्ये जो मुद्दा मांडला की जे होम मिनिस्टर आहेत देवेंद्र फडणवीस साहेब, त्यांनीच या जिल्ह्याचं पालकत्व तिथं घ्यावं आणि ही गुंडागर्दी या जिल्ह्यामध्ये जी मोठ्या प्रमाणात वाढलेली आहे, ज्याच्यामध्ये सर्व समाजाचे लोक आज घाबरलेले आहेत, मुलींना जिल्ह्यामध्ये न ठेवता बाहेर कुठेतरी शाळेला कॉलेजला पाठवावी भूमिका अनेक पालक तिथं घेत आहेत, असं भीतीचं वातावरण या जिल्ह्यामध्ये झालं आहे. त्यामुळे फडणवीस साहेबांनीच पालकत्व घ्यावं आणि बानगर असतील, आपले देशमुख असतील, असे अनेक सामान्य लोकांवर जो अन्याय झाला त्याला न्याय येत्या काळामध्ये मिळालंच पाहिजे. जोपर्यंत मिळत नाही तोपर्यंत देशमुख कुटुंबीय, या गावचे सर्व नागरिक, या जिल्ह्याचे नागरिक आणि महाराष्ट्राचे नागरिक आणि त्यांच्याबरोबर आम्ही सगळे शांत बसणार नाही अशी भूमिका या ठिकाणी आम्ही सर्वजण घेत आहोत.